वीरभद्रासन. एक, डावा पाय डावीकडे, हात खांद्याच्या सरळ रेषेत. दोनला पायाची स्थिती करायची आहे. दोन, डावीकडे. आता आपला उजवा पाय सरळ आहे, डावा पाय डावीकडे आहे. डाव्या पायाची डायरेक्शन डावीकडे आणि हात खांद्याच्या सरळ रेषेत करा आणि डावीकडे पाहायचा. डाव्या हाताच्या बोटांकडे पहा, बोटांच्या अग्रांकडे पहा सरळ. तीनला तिकडे झोकायचं. तीन. आता याच्यामध्ये काय आहे, डावा पाय काटकोनात आहे आणि उजवा पाय स्ट्रेट आहे आणि डाव्या हाताच्या बोटांकडे पाहायचं आहे. चार. पाचला फक्त पायाची स्थिती सरळ करायची. पाच, सहा, सहा क्रमांकात काम. ठीक आहे. आता उजवी. एक, उजवा पाय उजवीकडे, हात खांद्याच्या सरळ रेषेत. हात वर ओढा, चांगले. दोनला पायाची स्थिती आहे. दोन, तीन, चार, पाच, फक्त पायाची स्थिती. सहा. सर्वांना जमते आहे, कॉन्फिडेंटली करा व्यवस्थित. योग स्थितीमध्ये आपण सर्व आहोत. शरीरवर ओढा, हात टांग्या शिलाई चिपकलेले, डावा हात डावीकडे, डावा पाय डावीकडे. एक, दोन्ही पायांवर सारखं वजन, हात खांद्या सरळ येते. दोनदा पायाची स्थिती. दोन, तीन, चार, पाच, सहा, एक, दोन. जशी पायाची स्थिती आपण फिरवली तसं नजर फिरली पाहिजे. आता आपली नजर उजव्या हात उजवीकडे आहे, उजव्या हाताच्या बोटांच्या
सूचना करे.